मुलाला व मुलीला घेऊन आईनं विहीर गाठली. मुलाला शंका आली, त्यामुळे त्यानं ओरडत आईचा हात झटकून तिथून पळ काढला. मात्र मुलीला घेऊन आईनं विहिरीत उडी घेतली. या घटनेत मायलेकीचा मृत्यू झालाय. ही घटना उघडकीस येताच संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे. आता प्रकार काय घडला नेमका पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यातील खेडी या गावात घडलेली आहे. सायंकाळच्या पाचच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. दर्शना दीपक पेटकर वय पस्तीस, समीक्षा दीपक पेटकर वय चौदा अशी मृत मायलेकींची नावं आहेत. दीपक पेटकर यांची खेडी शिवारात शेती आहे. पत्नी दर्शना, मुलगी समीक्षा व मुलगा सोहन हे शेतात गेले होते. आई दर्शनानं दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास स्वतःच्या शेताला लगेचच असलेल्या शेतकऱ्याच्या विहिरीत मुलगी समीक्षा हिला ढकललं. मुलगा सोहन याचा हात पकडून विहिरीत ढकलण्याचा प्रयत्न केला, मात्र सोहननं आरडाओरडा करत आईचा हात झटकून तिथून पळ काढला. मुलगा गावात पोचल्याचं पाहून आई दर्शनानंही त्याच विहिरीत उडी घेतली. यात मायलेकीचा मृत्यू झाला. घटनेची माहिती सावली पोलिसांना देण्यात आली. ठाणेदार जीवन राजगुरू त्या ठिकाणी त्यांचे साथीदारांना घेऊन घटनास्थळी पोचले. दोघांचाही मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. शवविच्छेदनासाठी मृतदेह सावली ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. मृत महिला किडनीच्या आजारानं ग्रस्त होती. काही महिन्यांपूर्वी तिच्यावर शस्त्रक्रिया झाल्याची चर्चा आहे. पुढील तपास सावली पोलीस करत आहेत. मात्र या घटनेनं संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते.